अमरावती येथील पी आर पोटे कृषी महाविद्यालयातील सातव्या सत्रातील PULGAON येथील विद्यार्थिनी कुमारी तनिषा संजय पिंपोले हिने ग्रामीण जनजागृती कार्यानुभव कार्यक्रम अंतर्गत PULGAON जवळील नाचनगाव, तालुका देवणी, जिल्हा वर्धा या गावात सोयाबीन पिकावर मोझेक या रोग विषयक शेतकऱ्यांना प्रशिक्षणद्वारे जनजागृती करून माहिती दिली. या कार्यक्रमाला पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी सुचविलेल्या तांत्रिक सल्लाप्रमाणे रोग प्रतिबंधक उपाययोजना उपस्थित शेतकरी बांधवांना सांगितल्या. सदर प्रशिक्षण आयोजनाबाबत रावे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर श्वेता गावंडे, विषय विशेषज्ञ कृषी विस्तार कुमारी श्रद्धा देशमुख, वनस्पती रोगशास्त्र यांचे मोलाचे सहकार्य मिळाले होते. या संपूर्ण प्रशिक्षण कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य पी डी देशमुख यांच्या मार्गदर्शनामध्ये राबविण्यात येत आहे. संस्थेचे अध्यक्ष प्रवीण पोटे कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजनबद्दल विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे यशस्वी संचालन राजेश लोहकरे, स्वप्नील दरणे, उमरे, रत्नमाला पिंपळे यांनी सहकार्य केले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.